श्री मंगळागौरीची आरती. जय देवी मंगळागौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या ज्योती. मंगळमूर्ती उपजली कार्या, प्रसन्न झाली अल्पायुषी राया, तिष्ठली राज्य बाळी आयोपण द्यावया. जय देवी मंगळागौरी. पूजे लाग आणि ती जाई जुईच्या कळ्या, सोळा तिकटी सोळा दुर्वा, सोळा परींची पत्री जाई जुई आबुल्या शेवंती नागचाफे, पारिजातके मनोहरे, गोकर्ण महाफुले नंदेटे तगरे. पूजे लाग आणिली जय देवी मंगळागौरी. साळीचे तांदूळ मुगाची डाळ, आळणी खिचडी रांधिती नारी, आपुल्या पतीलागी सेवा करीती फार. जय देवी मंगळागौरी. डुमडुमे डुमडुमे वाजंत्री वाजती, कळाबी कांकणे गौरीला शोभती, शोभती बाजूबंद कानी कापांचे गवे, ल्यालिया अंबा शोभे. जय देवी मंगळागौरी. न्हाऊनी माखुनी मौनी बैसली, शाटावाची चोळी क्षीरोपदक नेसली, स्वच्छ बहुत होऊनी अंबा पूजू लागली. जय देवी मंगळागौरी. सोनिया ताटी घातिल्या पंचारती, मध्ये उजळती कापुराच्या वाती, करा धूप दीप आता नैवेद्य षड्रस पक्वान्ने, ताटी भरा बोने. जय देवी मंगळागौरी. लवला हे तिघे काशीसी निघाली, माऊली मंगळागौर बीजऊ विसरली, मागुनी परतुनी या आली, आंबा स्वयंभू देखिली. देऊळ सोनियाचे खांब हिरे यांचे, कळसवरती मोती यांचा. जय देवी मंगळागौरी. ओवाळीन सोनिया.